आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आज जे ते दोन मेळावे दोन शिवसेना, काय सांगाल?
शिवसेना कधी दोन होऊ शकत नाही साहेब. शिवसेना ही कायम एकच. शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना. ठाकरेंशिवाय शिवसेना होऊ शकत नाही. पलीकडे जे चाललंय ते गद्दारी आहे आणि शिवसैनिकांच्या रक्तामध्ये कधी गद्दारी होऊ शकत नाही साहेब. आज रक्तातली ती हरामखोरी जर ओळखता आली असती ना, तर आज शिवसेनेची ही फूट ओळख म्हणजे ही फूट घडली नसती. खरं सांगतो तुम्हाला, ह्या भगव्यामध्ये कधी गद्दारी होऊ शकत नाही. हा जमलेला जो शिवसैनिक आहे ना, हा निष्ठावंत आहे. आज तत्वनिष्ठ, निष्ठावंत आणि विचारांशी बांधील असलेला शिवसैनिक आज इथे षण्मुखानंदमध्ये आहे. पलीकडे कोण गेले त्याशी आम्हाला मतलब नाही. आज सारा छन छन की सुनो छनकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है, हे गाणं आज सत्यात उतरण्याची तुम्हाला ही परिस्थिती दिसते. आणि राजकारणातलं कलियुग चालू आहे. आज पैसा म्हणजे अंतिम अंतिम ध्येय. आज आमचे शिवसैनिक आहेत ना, आमचे शिवसैनिक फाटक्या खिशाचे आहेत. आमच्या खिशांना झाडलं तर आमच्या खिशात बाराने निघतील. पण ज्यावेळेस तुम्ही आम्हाला त्या तत्वांच्या, ते निष्ठेच्या तराजूत तोलाल ना, आम्ही अगदी यांच्या ह्या गद्दारांच्या अगदी लाखपट जड झालेलो असू, लक्षात घ्या. आम्हाला कधी पैशात तोलता येणार नाही. हे शिवसैनिक कधीही पैशात तोलले जाणार नाहीत. आज जवळपास 2.5-3 वर्ष संघर्ष करतायत.
आज आपण पाहिलं तर आज वर्धापन दिन आणि याच दिवशी येते शिंदेच्या सेनेमध्ये ते काही जे ते ठाकरे गटाचे उपविभाग प्रमुख किंवा नगरसेवक यांचा येथे तिकडे पक्षप्रवेश झालाय. ठाकरेंना एक धक्काच म्हणावा लागेल.
काय फरक पडतो? आम्हाला धक्का ना हा फक्त एकदाच बसला, तो पण ज्या दिवशी वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमच्यातनं गेले, तोच आमच्यासाठी शेवटचा आणि कायमचा धक्का. हे असले धक्के, याला धक्के म्हणणार, याला आम्ही फुंकर म्हणतो. फूक मारले तर हे उडून जातील, असली माणसं आहे ती. आज फक्त भारतीय जनता पक्षाचं कवच बाजूला ठेवायचं. भारतीय जनता पक्षाचं कवच बाजूला केल्यानंतर हे किती टिकतात हे यांनी दाखवून द्यावं. हे जर एका क्षणासाठी जरी टिकले ना, तर आम्ही तुम्ही सांगाल ते हरू भर मीडियावर आम्ही हे चॅलेंज देतो आणि शिवसैनिक उद्धव साहेबांचा शिवसैनिक म्हणून हे चॅलेंज देतो.
आज उद्धव ठाकरे हे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचंच नाही, कारण बरेच दिवस झाले राज ठाकरे यांच्यासोबत युतीच्या ज्या चर्चा होत होत्या, कार्यकर्ते एकीकडे सकारात्मक होते, मात्र दोन भावांमधली चर्चा आहे आणि ते दोघं भाऊच ते व्यवस्थित याबद्दल बोलतील. काय वाटतं आज उद्धव ठाकरे याबद्दल स्पष्ट बोलतील?
खरं तर लक्षात घ्या, तोही विषय आहे, पण आज बाळासाहेबांनी लावलेलं हे एवलसं रोपटं आज 59 वर्षांचं नवतरुण रोपटं आहे.
जी
59 वर्षां माणसं रिटायर होतात, पण आज शिवसेना बहरते, आज फुलते. आज त्याच शिवसेनेचा आमच्या सर्वांच्या ज्याच्यावर आम्ही मनापासून प्रेम करतोय त्या शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन, त्यानिमित्त आम्ही इथे सारे जमतोय. खरं तर हा पाहायला गेलं तर राजकीय विषय नाही, पण तरी सुद्धा तुम्ही विषय ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा काढलाय. ठाकरे बंधू एकत्र यावे ही शिवसैनिकांची, महाराष्ट्र सैनिकांची नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातल्या मराठी जनांची इच्छा आहे. आज या मराठी जनांचा आक्रोश, तो आवाज, आतला काकुळतीला आलेला आवाज तो ऐकायला हवा, दोघांनीही ऐकायला हवा आणि एकत्र यायला हवं. भविष्यात महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मुंबईमध्ये मराठी माणसाचा झेंडा अबाधित ठेवायचा असेल तर ही एकी होणं फार गरजेचं आहे.
नक्कीच.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा आणि या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आपण जर पाहिलं, नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा आणि या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठाकरेच्या सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते ह्या संपूर्ण वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी दाखल झालेत. उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून काय आज आदेश देण्यात येणार आणि एकंदरीत महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काय जो तो आदेश दिला जाईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि तोच आदेश काय असेल आणि कार्यकर्त्यांना काय आजच्या वर्धापन दिनानिमित्त काय वाटतंय हे आपण त्यांची संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते अनिश गाढवे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, आज वर्धापन दिन सोहळा आहे आणि त्यामधूनच म्हणजे प्रश्न जोडूनच विचारतो, दोन शिवसेनांमध्ये जो काही संघर्ष झाला त्यानंतर दोन शिवसेना तयार झाल्या, अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये खटला सुरू आहे, काय वाटतं यंदा म्हणजे धनुष्यबाण पुन्हा मिळेल आपल्याला?
सर्वप्रथम लोकमतच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या लाखो नव्हे तर करोडो शिवसैनिकांना आजच्या 59व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज बाळासाहेबांनी लावलेलं हे रोपटं 59 वर्षांचं झालेलं आहे. आमची शिवसेना आज 59 वर्षांची झाली, आजही तशीच चिरतरुण आहे. राहिला प्रश्न धनुष्याचा, नावाचा, चिन्हाचा, फरक नाही पडत साहेब. या बॅनरवर आमची जी तीन माणसं आहेत ना, ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे आणि आदित्य साहेब ठाकरे, हे ज्या ठिकाणी उभे त्या ठिकाणी शिवसेना उभी. साहेब या त्या ठिकाणी शिवसेना उभी. आज शिवसेना ही मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, सगळ्या महानगरपालिकांमध्ये एक हाती जाईल. एक हाती शिवसेना या महानगरपालिकांमध्ये सत्ता मिळवेल, कारण आम्हाला आत्मविश्वास आहे. आम्ही नकली नाही होत, आमच्या रक्तामध्ये भेसळ नाहीये. आमचं रक्त हे असली भगव्याचं रक्त. हा जो भगवा फडकतोय ना, या भगव्यामध्ये कधी भेसळ होऊ शकत नाही. ठाकरेंचीच शिवसेना गद्दारांची शिवसेना होऊ शकत नाही आणि शिवसैनिक हा कधी गद्दारांच्या पाठीशी उभा राहू शकत नाही. निष्ठावंत आज इथे षण्मुखानंदला असतील आणि गद्दार कुठे असतील हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही.
पण ज्या पद्धतीने या संपूर्ण म्हणजे आता जो वर्धापन दिन सोहळा होतोय त्या आधी जे काही राजकीय वर्तुळामध्ये जी सुरुवात झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे मनसेसोबत युतीच्या, एकंदरीत कार्यकर्ता म्हणून आपली भावना काय?
अगदी अगदी होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या महानगरपालिकांमध्ये मराठी माणसाचं वर्चस्व या मुंबई महानगरपालिकेवर राहावं आणि महाराष्ट्रावर राहावं.
हे मी पुन्हा इथे अधोरेखित करतो आणि ही काळाची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांमधली फाटाफूट ही परकीयांसाठी ही एक पर्वणी ठरते आणि ती गोष्ट घडू नये. महाराष्ट्राला दुहीचा शाप आहे. महाराष्ट्रामध्ये खडकावर तुम्ही दुहीची बीजे टाकता, ती अशीच फुलतात. आज मुंबईमध्ये जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना एकत्र राहिल्या तर या मुंबई महानगरपालिकेवर मराठी माणसाचा झेंडा हा अबाधित कायम राहील. आणि हेच दोघांनीही म्हणजे आता बघा, शिवसेनेकडनं तर तशा प्रकारच्या सगळ्या त्यांना जे संदेश जायचे ते गेलेले आहेत. आता त्यांनी ठरवायचंय काय करायचंय काय नाही ते. आणि पण एकत्र येणं ही मराठी माणसाच्या मनातली इच्छा आहे. मराठी माणसाला तुम्ही आता गृहीत धरू नका. मराठी माणूस काकुळतीला येऊन सांगतोय की एकत्र या, एकत्र या आणि या मुंबई महाराष्ट्रावर मराठी माणसाचा झेंडा कायम राहू द्या.
नक्कीच, धन्यवाद सर आमच्या.